मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीविषयी महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. त्याचप्रमाणे आणखी एका जिल्ह्याची तात्पुरती निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक कॅटेगरीनुसार कशा प्रकारे कट ऑफ गेले ते देखील आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती आहे मित्रांनो, अकोला जिल्हा पोलीस शिपाई भरती 22-23ची जी तुमची तात्पुरती निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता तुमची EWS कॅटेगरीमधून मराठा समाजातील ज्या उमेदवारांनी EWS कॅटेगरीमधून आवेदन अर्ज सादर केले आहेत त्यांचा या यादीत समावेश नाही. एका उमेदवाराची अर्ज रद्द न करता ती प्रकरणे स्थगित करण्यात आली आहे, ते देखील आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये जी पहिली जी कॅटेगरी आहे ओपन कॅटेगरीमध्ये, ओपन कॅटेगरीचं कट ऑफ लागलं एकूण पाहू शकता एकूण 133 मार्कांचं ओपन कॅटेगरीचं कट ऑफ लागलं आहे. यामध्ये 41 मार्क आहे तुमचे फिजिकलला आणि 87 मार्क आहेत लेखी परीक्षेला आणि NCCचे 5 मार्क, असे एकूण 133 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे ओपन कॅटेगरीमध्ये. यामध्ये पाहू शकता फिमेल रिझर्वेशनसाठी एकूण 127 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे ओपन कॅटेगरीमध्ये. त्यानंतर होमगार्डसाठी एकूण 123 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे ओपन कॅटेगरीमध्ये आणि प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी एकूण 122 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे. अशा ओपन कॅटेगरीचं पाहू शकता जे मिनिमम कट ऑफ आहे मित्रांनो ओपन कॅटेगरीचं 116 मार्कांचं लागलेलं आहे मिनिमम कट ऑफ ओपन कॅटेगरीचं. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे SC category, SC कॅटेगरीचं पाहू शकता एकूण 123 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे SC कॅटेगरीसाठी. आणि त्यानंतर महिला उमेदवार आहेत SC कॅटेगरीमध्ये त्यांचं 113 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे महिला उमेदवारांसाठी. त्यानंतर स्पोर्ट कोट्यामधून जे येतात त्यांचं कट ऑफ लागलं 104 गुणांचं कट ऑफ लागलं आहे आणि भूकंपग्रस्त उमेदवारांचं एकूण 98 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे SC कॅटेगरीमध्ये. आणि जे एक्स सर्व्हिसमॅन उमेदवार आहेत SC कॅटेगरीमध्ये त्यांचं 105 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे SC कॅटेगरीमध्ये. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ST category पाहू शकता ST कॅटेगरीमध्ये एकूण 120 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे ST कॅटेगरीमध्ये. आणि ज्या महिला उमेदवार आहेत ST कॅटेगरीमधून त्यांचं 110 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे महिला उमेदवारांसाठी. होमगार्डसाठी 109 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी 92 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे ST कॅटेगरीमध्ये. त्यानंतर पाहू शकता जी पुढची जी कॅटेगरी आहे VJA category, यामध्ये जो तुमचं कट ऑफ लागलं आहे 112 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे VJA कॅटेगरीसाठी. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन उमेदवार असं आहेत त्यांच्यासाठी 91 मार्कांचं आणि अनाथ उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 113 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे VJA कॅटेगरीसाठी. त्यानंतर पाहू शकता जी NTB कॅटेगरीमध्ये उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 122 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे NTB कॅटेगरीसाठी, ज्यामध्ये 43 मार्क आहेत फिजिकलला, 79 मार्क आहेत लेखी परीक्षेला. अशा प्रकारे 122 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे आणि मिनिमम कट ऑफ आहे NTBसाठी 117 मार्कावर देखील तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर NTC category पाहू शकता, यामध्ये एकूण 121 मार्कांचं सिलेक्शन झालेलं आहे NTC कॅटेगरीमध्ये आणि ज्या महिला उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 111 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे आणि जे एक्स सर्व्हिसमॅन उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 93 गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे NTC कॅटेगरीमध्ये. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे मित्रांनो अकोलासाठी NTD कॅटेगरीसाठी पाहू शकता 121 गुणांचं कट ऑफ लागलं आहे NTD कॅटेगरीसाठी आणि महिला उमेदवारांसाठी 111 गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे NTD कॅटेगरीसाठी आणि ज्या एक्स सर्व्हिसमॅन आहेत त्यांच्यासाठी 105 103 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे NTD कॅटेगरीमध्ये. त्यानंतर SBC कॅटेगरीसाठी पाहू शकता एकूण 122 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे SBC कॅटेगरीसाठी आणि जे एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांच्यासाठी 85 गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे. त्यानंतर शेवटची कॅटेगरी आहे मित्रांनो OBC कॅटेगरीसाठी पाहू शकता, यामध्ये 123 गुणांचं कट ऑफ लागलं आहे OBC कॅटेगरीमध्ये आणि त्यानंतर महिला उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 113 गुणांचं कट ऑफ लागलं आहे OBC कॅटेगरीमध्ये. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनसाठी 105 गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे आणि उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एकूण 109 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे OBC कॅटेगरीमध्ये. त्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण लिस्ट आहे. यामध्ये तुमची SC BC कॅटेगरीसाठी पाहू शकता एकूण 121 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे SC B कॅटेगरीसाठी आणि जे एक्स सर्व्हिसमॅन उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 89 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे SC BC कॅटेगरीमध्ये. त्यानंतर पाहू शकता EWS category, यामध्ये तुमचं कट ऑफ जे लागलं आहे 121 गुणांचं लागलं आहे EWS कॅटेगरीमध्ये आणि ज्या महिला उमेदवार आहेत EWS कॅटेगरीमध्ये त्यांच्यासाठी एकूण 102 गुणांचं कट ऑफ लागलं आहे महिला उमेदवारांसाठी आणि जे पोलीस पाडले आहेत त्यांच्यासाठी एकूण 104 मार्कांचं आणि होमगार्डसाठी 107 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे AC कॅटेगरीमध्ये. यामध्ये तुमची तात्पुरती वेटिंग लिस्ट देखील ठेवण्यात आली आहे. ही संपूर्ण यादी तुम्हाला टेलिग्रामला मिळणार आहे मित्रांनो. अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.